Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनात खूप साऱ्या समस्या ह्या निर्माण झालेल्या आहेत. खूप साऱ्या अडचणी ह्या तुझ्या आयुष्यात आडव्या आलेल्या आहेत आणि त्या समस्यांनी तू खूप वैतागलेला आहेस. एक समस्या संपली की लगेचच दुसरी समस्या तुझ्यासमोर उभी राहते. पण तू काळजी करू नकोस, कारण तुझ्या सर्व समस्यांचा आता अंत होणार आहे. पण यासाठी तुला काही गोष्टींकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. जे तुमच्यासोबत चांगले वाईट घडत असते ते तुमचेच कर्म असतात, ते फिरून तुमच्याकडेच येत असतात. म्हणून तुमच्या कर्मांकडे तुम्ही बारीक लक्ष देणे खूप गरजेचे आहे. बाळा, प्रामाणिकपणे मेहनत कर. मेहनत जर प्रामाणिक असेल तर यश तुम्हाला नक्कीच मिळते. संयम ठेव. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी त्या गोष्टीची वेळ ही यावी लागते. संयमाचे फळ खूप गोड असते. तुला तुझ्या कामात यश मिळण्यासाठी वेळ लागत आहे. खूप संयम तुला ठेवावा लागत आहे, कारण तुला तुझ्या अपेक्षेपेक्षाही खूप मोठे यश तुला मिळणार आहे. खूप गोड फळ तुला मिळणार आहे. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. फक्त तुझे प्रयत्न करणे तू कधीच थांबवू नकोस. असाच नेहमी प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहा, तुला फळ हे नक्कीच मिळणार. आणि तुझी ही आई तुझ्यासोबत असताना तुला घाबरण्याचे काहीच कारण नाही. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबतच असणार आहेत. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया.
बाळांनो, श्रीमंत गरीब असा भेद तुम्ही कधीच करू नका, कारण कोण श्रीमंत घरात जन्माला यायचे आणि कोण गरीब घरात जन्माला यायचे हे तुमच्या हातात नसते आणि वेळ ही नेहमी सारखीच राहत नाही. श्रीमंताचा गरीब बनण्यासाठी तर कधी गरिबाचा श्रीमंत बनण्यासाठी वेळ लागत नसतो. त्यामुळे कधीच कोणाच्याही सध्याच्या परिस्थितीवरून कोणाची चेष्टा करू नका. कधीच कोणाला दुःख होईल, यातना होतील असे वागू नका, कारण जसे देवाच्या तोंडून आलेले शब्द हे खरे होत असतात, अगदी तसेच कोणाला जर तुमच्यामुळे दुःख झाले, कष्ट झाले तर त्यांच्या तोंडून तुमच्यासाठी आलेले शब्द हे देखील खरेच होत असतात. त्यामुळे कधीच कोणाचे मन दुखावू नका, कोणाला त्रास होईल असे वागू नका. तुम्ही जर असे वागलात तर तुम्ही तुमचे कर्म हे वाईट करत असता हे लक्षात ठेवा. जर का तुम्ही कोणाचं तरी काम हातामध्ये घेतलेले असेल आणि ते काम तुमच्याकडून होऊ शकत जर नसेल तर त्या व्यक्तीला तसे स्पष्ट सांगा. उगाचच त्या व्यक्तीला अडकवून ठेवू नका, कारण त्या व्यक्तीने त्या कामासाठी त्याचा मोलाचा वेळ, त्याची आशा, स्वप्ने लावलेली असतात आणि तुम्हाला त्याची आशा तोडण्याचा काहीच अधिकार नाही. त्यामुळे त्या व्यक्तीला वेळीच आम्हाला जमत नाही असे म्हणून स्पष्ट सांगा. त्याला मोकळे करा. फक्त त्याला नुसता आशा दाखवून अडकवून ठेवू नका, त्याला झुरवत ठेवू नका, कारण हे देखील एक पापच आहे आणि असे वागल्याने तुम्ही तुमचे वाईट कर्म करत असता. म्हणूनच कोणाच्याही आशेचा भंग करू नका, कोणालाही धोका देऊ नका, कोणाशीही खोटे वागू नका. बाळा, या सर्व गोष्टी नीट लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे जीवन जगण्याचा प्रयत्न करा. तुमचे कर्म नेहमी चांगले करा, मग फळही तुम्हाला चांगलेच मिळेल. बाळांनो, तुमचा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.